नेत्यांचे वाल्मिक. मित्र हो, आपल्यासारख्या सामान्य माणसांनी नेत्यांची भाषणं ऐकताना नको तिथे टाळ्या ठोकाव्या. ते बोलतील त्यावर मान हलवून राजी व्हावे. प्रत्येक पाच वर्षांनी मतदानाच्या दिवशी त्यांचे प्रामाणिकपणे बटन दाबावे आणि पुढचे मतदान येईस तोवर माझा नेता किती चांगला आहे यासाठी आपल्याच माणसांशी गावातल्या चावडीवर बसून रोज भांडत राहावं. तुम्ही यांच्यासाठी गावात बसून काही करता आहे हे नेत्यांना ना ठाऊक असतं ना तुमचे नावं त्यांना माहीत असते. असे लाखो समर्थक आपल्या नेत्यांसाठी इकडे जीवाचा अगदी आकांत करतात आणि नेते तिकडे भलत्याच वाल्याला वाल्मिक करण्याच्या प्रयत्नात असतात. मित्र हो, मी रिनेश रंजन. प्रत्येक नेत्याकडे असे वाल्मिक असतात का या प्रश्नाचे उत्तर शोधण्याचा आज या भागात आपण प्रयत्न करूया. मित्र हो, नेहमीप्रमाणे विनंती, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आजचा हा भाग, आजचा हा व्हिडिओ शेअर करा. मित्र हो, बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली, आपल्याला माहिती आहे. आणि महाराष्ट्रभर सध्या या एकाच प्रकरणाची चर्चा होताना सगळीकडे दिसत आहे. मित्र हो, याच अनुषंगाने खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड यांचं नाव पुढे आलं. संतोष देशमुखांच्या हत्येत देखील वाल्मिकचा सहभाग आहे आहे की नाही याचा तपास सध्या मित्र हो सी I D करीत आहे, सुरू आहे तपास. वाल्मिक कराड हा दिवंगत गोपीनाथ मुंडेंचा घरगडी. वाल्मिकने तेव्हा घरकामासोबतच राजकारण्यांची रेलचेल अगदी फार जवळून बघितली असेल मित्र. असा राजयोग आपल्याही आयुष्यात यावा अशी स्वप्ने बघताना त्यावेळीच त्याच्या मनात मनसुबे तयार झाले असावेत. म्हणूनच मुंडेंच्या पुढील पिढीला देखील वाल्मिक अगदी गोचिडासारखा चिकटून राहिला. नेत्यांना काळ्या कामासाठी काळ्या हातांची आवश्यकता असते हे आपल्याला ठाऊक आहे आणि हे वाल्मिकच्या ध्यानात आलं आणि यासाठी वाल्मिक योग्य आहे हे समजून वाल्मिकलाही ही जबाबदारी मिळाली आणि वाल्मिकचं भाग्य शेवटी उजळलं. मग खंडणी असेल किंवा यावर किंवा पुन्हा पॉवर प्लांटची राख असेल, या अंधाधुंद कमाईने तिजोरी तुडुंब भरल्याने प्रतिष्ठेचा प्रचार आपसुकच होतो हे आपल्याला माहिती आहे. मग दारूची दुकानं उघडण्यासाठी जास्त प्रयत्नांची पराकाष्ठा करण्याची अजिबात गरज नाही.
प्रशासनातील भ्रष्ट अधिकारी नियमांना धाब्यावर बसवून परवानगीचे कागद सन्मानाने प्रदान करतात, हे आपल्याला ठाऊक आहे. आणखी काही अडचणी देखील येण्याचं काहीच कारण नाही, कारण मंत्री अगदी मित्रासारखाच जवळचा असावा. धनंजय मुंडेंचे वाल्मिक शिवाय पान देखील हलत नाही असे यापूर्वीचे पंकजा मुंडेंचे वक्तव्य उभ्या अख्ख्या महाराष्ट्राने ऐकलेच आहे. आता प्रश्न हा आहे की वाल्मिक सारखे साथीदार सर्वच नेत्यांकडे असतात का हो? तर मित्र हो, नक्की असतीलच, यात तीळ मात्र शंका नाही. कारण अमाप संपत्ती सावडणे हे काही एकट्याच्या हाताला संभव नाही. कारण एका हाताने माईक धरायचा, दुसऱ्या हाताने लोकांपुढे हातवारे करायचे. आपल्या भाषणात लोकांना मंत्रमुग्ध करून गुंगीच्या गोलगप्पांचे डोज द्यावे लागतात. तेव्हा कुठे जनतेला गुंगीची मात्रा देऊन निद्रेत पाठवायचे काम नेता करतो. आणि नेमकं त्याच वेळी वाल्मिक सारखे नाकापासून तर सेंडीपर्यंत चंदन चोपडणारे नेत्यांचे सहकारी दुसरीकडे अवैध मार्गाने स्वतः सोबतच मालकाच्या तिजोरीला सीग भरण्यासाठी, सीग लावण्यासाठी अनेकांना चंदन लावतात. एवढी अवाढव्य संपत्ती शेवटी मित्र हो येते कुठून? याचा एकच स्रोत आहे, ते म्हणजे राजकारण. एक धंदा बुडाला तर साधारण उद्योजक आयुष्यभर ताड्यावर येत नाही, हे आपल्याला ठाऊक आहे. आणि ही मंडळी करोडोंची उधळपट्टी करून देखील अनेकदा निवडणुका हरतात, तरी देखील ते पुन्हा लढताना दिसतात, हे तुम्हाला माहिती आहे. तर हे सर्व कशाच्या जोरावर? तर अवैध मार्गाने कमावलेल्या संपत्तीची ही ताकद आहे मित्र हो. मित्र हो, यासाठीच राजकारणात येण्यासाठी, सत्तेत राहण्यासाठी ही मंडळी वाटेल ते करायला तयार असतात. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात या गुंडांच्या टोळ्या या नेत्यांनी पोचलेल्या आहेत, हे ध्यानात ठेवा. मित्र हो, अनेक जमिनी हस्तगत केल्या आहेत. ज्या जमिनींची कागदपत्रे लीगल नाहीत किंवा अशी अनेक डिस्प्यूट संपत्ती आपल्या सत्तेच्या जोरावर लीगल दाखवून स्वतःच्या ताब्यात घेतात. यापूर्वी अशा चर्चा खोट्या वाटायच्या, परंतु मित्र हो, परळी पॅटर्नने त्या गोष्टींना अगदी नवा उजाळा आला आहे. यावेळी अनेक नेत्यांनी आपल्या गुंडांना सावध केले असावे, हे लक्षात घ्या. काही दिवसांपूर्वी शरद पवार यांनी देखील धनंजय मुंडेंबद्दल एक स्टेटमेंट केलं होतं, आपण लक्षात घ्या. शरद पवार म्हणाले होते की मी धनंजय मुंडेंना कशा कशा प्रकरणातून बाहेर काढले हे मलाच माहीत आहे. आता ही प्रकरणं काही पूजापाठ किंवा भागवत सप्ताहाची तर नसतीलच. एवढं जनतेला न समजण्याएवढी जनता दूधखुडी बिलकुल नाही.
मित्र हो, शेवटी वाल्मिकचे काय होईल किंवा तो सुदर्शन घुले किंवा तो त्यांचा तो साथीदार विष्णू चाटे यांचंही काही होणार नाही हे लक्षात घ्या, कारण या सर्वांची आवश्यकता सर्वच नेत्यांना आहे आणि त्यांच्यासोबतचे फोटोही मी स्क्रीनवर लावतोय, तुम्हाला बघायला मिळेल. हे सर्वच नालायक नाकावरून शेंडीपर्यंत चंदन लावलेले दिसतात. यांचे फेसबुक अकाउंट जनतेने तपासून पाहावे मित्र हो. प्रत्येकाचे तिलकधारी फोटो बघितल्यावर आपल्याला असे वाटेल की किती धार्मिक आणि आध्यात्मिक जाण असणारे हे सज्जन माणसे आहेत. कुणाच्या हातात आरतीचं ताट तर कुणाचं डोकं देवीच्या चरणावर ठेवलं आहे. कुणी रक्तदान शिबिराला भेट देतात तर कुणी मिरवणुकीत समाजसेवकाप्रमाणे फिरताना दिसतात. मित्र हो, एक लक्षात घ्या, जन्माचे भिकारी असलेले वीस पंचवीसीतले बावळट स्वतःच्या नावाला स्वतःच भैया तर कुणी अण्णा ही उपमा लावून फिरतात. मित्र हो, हा भाईगिरीचा माज कुणाच्या भरवशावर फोफावतो हे नव्यानं सांगण्याची गरज नाही. तर त्यांचे वरद हे नेते आहेत मित्र हो, नेते, मंत्री आहेत, मंत्री, आणि यांच्याच वरद हस्ताने या गुंडांच्या टोळ्या संतोष देशमुखांसारख्या तरुण समाजसेवकांचा जीव घेतात. या प्रकरणात महाराष्ट्राने खूप अपेक्षा करू नये रिझल्टची, कारण सत्ताधारी मंत्री आणि सापडलेले गुंड यांच्या नात्यात फार काही मित्र फरक नाही, लक्षात घ्या. जनतेपेक्षा यांची गरज नेत्यांना खूप जास्त आहे आणि नेहमीच गरज असते या गुंडांची, असे नेहमी लक्षात येते मित्र हो. असे मळवट लावून शेंडीपर्यंत अष्टगंधाचा टिक्का लावणारे हे असे गुंड जनतेची अक्षरशः दिशाभूल करतात. कपाळाला टिळा आणि हातात बंदूक यातच यांचं मित्र हो सौख्य सामावलं आहे, लक्षात घ्या. नेत्यांच्या नेत्यांच्या फितरतींची फेर तपासणी जर करायची असेल मित्र हो, तर मतदान करण्यापूर्वी यांच्या निकटवर्तीय अंधभक्तांच्या शेंड्या कापाव्या लागतील, लक्षात घ्या. यांच्या भरवशावर स्वतःचे घर भरणारे गावागावातील कार्यकर्त्यांना आधी ठेचावं लागेल, तेव्हाच कळेल असे किती वाल्मिक कोणकोणत्या नेत्यांच्या चप्पला चाटतात. हां, या वाल्यांची संख्या भरपूर आहे, भरपूर. प्रत्येक मतदारसंघात असे वाल्मिक कराड या निमित्ताने नक्की सापडतील मित्र. जनता सजग होईल तरच शक्य आहे. परंतु हे निश्चित आहे की प्रत्येक नेत्यांना गुंडांची गरज कशासाठी पडते हे शोधणं प्रत्येकाचं काम आहे. मित्र हो, आज या भागाला इथेच विराम देऊया. जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या मतदारसंघात असा वाल्मिक आहे का ते शोधा आणि कमेंट नक्की करा. आणि अंधभक्तांना नम्र विनंती, अंधभक्तांनी कमेंट करताना स्वतःवर झालेल्या संस्काराचे प्रदर्शन करू नये ही विनंती.
पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी मित्र हो, नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय संविधान. Thank you so much. Bye bye.